नमस्कार, मी अर्चना. आज आपण एकदम टेस्टी अशी दोडका आणि त्यामध्ये तूरडाळ टाकून ही भाजी बनवणार आहोत. तूरडाळ टाकून दोडक्याची भाजी खूप छान लागते खायला. तर चला मग रेसिपी पाहूया.
त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान तडतडली की बारीक करून घेतलेला लसण यामध्ये टाकून घेऊ. लसण छान परतवून घेऊ. छान परतला की 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले छान परतवून घेऊ. मसाले छान परतून झाले की यामध्येच आपण हे दोडके टाकून घेऊया. मी 2 दोडके बारीक कट करून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे यामध्ये टाकून घेऊ. करू आणि यामध्येच तूर डाळ टाकून घेऊया. मी अर्धी वाटी तूर डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही यामध्ये टाकून घेऊ. करू 1 ते 1.5 मिनिटं झाकून ठेवू असंच मिक्स करून घेऊ. तूर डाळ आणि दोडका शिजण्यासाठी यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, एक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं शिजवून घेऊ. झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि भाजी प्लेटमध्ये काढून घेते.
तयार आहे दोडका आणि त्यामध्ये तूर डाळ टाकून बनवलेली भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.